देशी विदेशी दारूची वाहतूक करणारे पाच इसम मुद्देमाल वाहनासह पोलिसांच्या ताब्यात, पाच गुन्हे दाखल, एकूण तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक तेरा चार दोन हजार चोवीस रोजी राहुरी शहर व परिसरात पेट्रोलिंग दरम्यान अवैध दारू वाहतूक करणारे कैलास दगडू पाडळे पंचेचाळीस राहणार देवळाली प्रवरा हे पत्र्याच्या शेडमध्ये चार आठशे चाळीस रुपये किमतीची बारा देशी बाबी संत्रा कंपनीच्या सीलबंद बाटल्या विनापरवाना बेकायदेशीररित्या विक्री करण्याच्या उद्देशाने कब्जात बाळगताना मिळून आला आहे. विकास शंकर शिंदे राहणार केडगाव तालुका राहुरी हा दोन हजार रुपये किमतीची अंदाजे वीस लिटर गावठी हातभट्टीची दारू विक्री करण्याच्या उद्देशाने स्वतःच्या कब्जात बाळगताना व विक्री करताना मिळून आला आहे. लक्ष्मण भाऊसाहेब माळी राहणार सडे व आदित्य साईनाथ बर्डे वय वर्ष वीस राहणार सडे हे दीड हजार किमतीच्या मॅकडॉल नंबर वन अठराशे एम एलच्या एकूण दहा बाटल्या व तीस हजार रुपये किमतीची Hero Honda H F Deluxe motorcycle number M S सतरा सी एन चारशे सत्तावन्नसह मुद्देमालासह मिळून आले. मच्छिंद्र भागवत काकडे वयवर्ष पन्नास राहणार चिकलठाण तालुका राहुरी यांची कब्जात रुपये चौतीस हजार सहाशे चाळीस रुपये किमतीच्या देशी विदेशी इंग्लिश दारूसह मिळून आला. त्याची शाईन मोटरसायकल एम एस सतरा बी जी चारशे अडतीस यावर विक्री करण्याच्या उद्देशाने घेऊन जात असताना मिळून आला आहे. महेश नवनाथ भवर राहणार झरेकाठी तालुका संगमनेर हा बाबा पान स्टॉल समोर तालुका राहुरी येथे विनापरवाना बेकायदेशीररित्या इर्टिका गाडी क्रमांक एकवीस व्ही एकोणनव्वद शहात्तरमधून विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना मिळून आला. त्याच्या कब्जात बारा हजार दोनशे चाळीस रुपये किमतीचा देशी विदेशी दारू तसेच त्या तीन लाख रुपये किमतीची इर्टिका गाडीसह जप्त करण्यात आला. नमूद इसमाविरुद्ध राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. नमूद गुन्ह्याचा तपास police head constable Suraj Gaikwad, police head constable Pardhi, police head constable Vairal हे करीत आहेत. सदरची कारवाई राकेश ओला पोलीस अधीक्षक अहमदनगर, वैभव कलुबर्मे सो अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, बसवराज शिवपूजे उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय आर ठेंगे यांच्या नेतृत्वात सहपोलीस निरीक्षक पिंगळे, सह पोलीस निरीक्षक Devendra Shinde, Khonde Phadol, Dharmaraj Patil, police head constable Suraj Gaikwad, Rahul Yadav Shinde, Pardhi Vairal, police Namdar Bagul, police constable Dhakane, Kurade, Bhosale, Kadam, Ajinath Pakhare यांनी सदर कारवाई केली आहे. मान्य सविनय सादर संजय आर ठेंगे, पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे राहुरी.